आजच्या दिवसातली आणखी एक मोठी राजकीय बातमी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या प्रश्नाचं थेट उत्तर शरद पवारांनी दिलंय जे सोबत गेले त्यांना आपण सोबत घेऊ शकत नाही तसंच सत्तेसाठी संधी साधूपणा करणाऱ्यांसोबतही आपण जाऊ शकत नाही हे शरद पवारांनी स्पष्ट केलंय ते पिंपरी चिंचवडच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते फक्त गांधी नेहरू फुले शाहू आंबेडकरांच्या विचारासोबत आपण जाऊ शकतो अशी भूमिका शरद पवारांनी मांडली आता राजकीय मंडितांकडून शरद पवारांच्या वक्तव्याचे वेगवेगळे अन्वय अर्थ काढले जात आहेत अजित पवारांना सोबत घेण्यास शरद पवारांनी स्पष्ट नकार दिलाय हा त्यातला एक अर्थ आणि दुसरा अर्थ म्हणजे अजित पवारांना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात असं वाटत असेल तर त्यांनी भाजपची साथ सोडली पाहिजे असं शरद पवारांना अधोरेखित करायचंय का या अनुषंगानं देखील या वक्तव्याकडे पाहिलं जात आहे तर पिंपरी चिंचवडमधल्या कार्यक्रमामध्ये शरद पवार नेमकं काय म्हणाले पाहू सत्तेच्यासाठी राजभ बसायचं ही भूमिका तुम्ही मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही आणि त्यामुळं कुणाशी संबंध ठेवा भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचार असू शकत नाही आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधू करायचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टीकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका इथं आपण सगळ्या जागा नेऊ आपल्याबरोबर तुम्ही येत असेल विचाराने कार्यक्रमाने हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कोणी येत असतील నీతృందరి <Sess> విచార <Sess>